Good afternoon guys. आज मी शेतात आल्या आणि किती दिवसात नाही आल्या तुम्हाला सांगते. मला वाटतं 20-25 दिवस झाला असतील. ज्यावेळी आपलं 26 जानेवारीच्या 1-2 दिवस आधी आलती, त्यानंतर मी आलीच नाही. तर आता बघा मी आल्या, तुम्हाला दाखवते रंग कसा लावला. आणि तेव्हा लई दिवसात आल्यामुळे पिवळी फुलं पण छोटी छोटी नाही, जी रोपं होती त्याला पण फुलं लागली बघा. छान वाटायला लागलं. आणि जरा की झाडं वाढली होती ना फुलांची, तर एकदम मोकळं मोकळं वाटत होतं. आणि अशी बॉर्डर असली पिवळ्या फुलांची साईडनं, म्हणजे रस्ता आणि जरा छान वाटतो आणि छान दिसतो पण. शेपूच्या भाजीला बिया आल्या, छोटे छोटे आलते ना, म्हणजे असे उपडून करायसारखी नव्हती, म्हणून मी काय घेऊन गेली नव्हती. थोडे पहिल्यांदा एकदा दोनदा अननस तरी आहे की अतुल, पाणी मारायला पाहिजे. हाय, पाणी मारूया त्या अननसला. आणि लसूण तसं तर सगळेजण मारतात, तिघंजण आले म्हणजे. आणि हे बघा आता फुलं लागल्यात शेपूला. तर ही शेपूची बिया पण आपल्याला येतात कामाला, काय असं म्हणजे वाया जात नाही. आणि हरभऱ्याला पण ढाळे लागलेत आता, हरभरा लागलाय चांगला. वांगी पण लागल्यात बघा. आज काढते मी, काय काय आहे बघूया. पालक, शेपू काढायसारखी, पालक पण आहे भरपूर आहे अजून. हे बघा. आणि हे बघा कोबीचा गड्डा आहे, पण आता त्यात आलंय का नाही हे <laughs> आलाय आलाय, छोटा आलाय. हे बघा, ते काय होतंय, कीड लागते ना, त्यामुळं जरा मन नाराज होतंय आणि असं वाटतंय की नको आपलं ते रासायनिक खत घालायला. म्हणून मी हे बघा टमाटर पण लागायला लागल्यात, पर कीड लागते अशी, मग कीड हे करतात त्याला टमाटरच्या झाडांना पण. हे बघा, हे बघा कोबी सगळ्यांना लागलेले आहे. इथं काय फ्लावर आहे का कोबी आहे? ही फ्लावर आहे वाटतं अतुल. हां, ही फ्लावर आहे. तर हे बघा अतुल आमचा सामान आम्ही थोडं हातरून आणि थोडं बाकी सामान घेऊन आले, म्हणजे राहिलं तर आपल्याला हातरून पाहिजे. तर काल चादरा घेतल्या दारातच, तर चादरा धुवून स्वच्छ करून आता वाळवून आणल्यात. अतुल इथंच ठेव कट्ट्यावर तोपर्यंत. हां हां, एका साईडला ठेवून टाक. आणि इकडं बघ, ते गटूळ बांधलेलं आहे की नाही आपलं हातरुणाचं, ते धुतलेलं आहे, सीधं बॅरलमध्ये जाऊ दे आधी, इकडं तिकडं धूळ नको, स्वच्छ राहतं या. हे बघा लसूण पण आलाय चांगला. आता बघूया कसा आहे, प्रयत्न करत राहायचं, आलं तरी ठीक आहे, नाही आलं तरी ठीक आहे. असं हळूहळू माझं चालू असते प्रयत्न. ते हे आपलं गार्डनला पण जरा पाणी मारतो, ऊन आता उन्हाळ्यासारखं पडायला लागले ना, त्यामुळं. हे बघा इथं काय आहे, घुशीनं हे केलं आहे का काय केलं आहे काय माहिती. बघा आता आम्ही आलो नाही ना लई दिवस झाला. हे बघा सगळं घुशीनं उकरले वाटतं हे सगळं. छोटे छोटे आंबे पण लागलेत. आणि पालकचे बिया बघा किती आल्या त्या. हे बघा हे वाळलं की आपल्याला बिया कामाला येतात. हे एकच झाड आहे बघा, हां एकच झाड आहे, एकाच झाडाला एवढं बियाचा हे आलं आहे, म्हणजे कमसे कम पावशेर दीड पावशेर बिया निघत्याल्या. फुलांची झाडं हे जरा वाळायला लागल्यात.
तर गाईज बघा आता मम्मीचं चालू आहे इकडं पाणी मारायच्या आधी सगळी वांगी हार्वेस्ट करायचं चालू आहे. एकाच झाडाची वांगी किती निघला तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही हिरवी सगळी वांगी आहेत ना, ती ह्या एकाच मोठ्या झाडाची वांगी आहेत.
हां, ही एका झाडाची.
बाकी काळी वांगी आहेत आणि हे बघा थोडे काळे वांगे पण निघलेत.
ते अजून तिकडच्या साईडला आहे ते. हां,
आणि मी आता काय करायला लागले, पाईप फुटल्या पाण्याची, तर त्याच्यासाठी ही चिकटपट्टी घेऊन आलतो. तर ते आता चिटकून देतो मम्मीला पाणी मारायच्या आधी, कारण की खूप पाणी लीक व्हायला लागले.
तर गाईज बघा आता आलोय, पण माझे चालले तिकडं वांगे काढले, पालक काढायचं चालू आहे. आणि इथं आता अतुलचं पाईप कट झालं 2-3 जाग्याला, आणि उन्हामुळं बी होत असणार आहे ते. आता त्याला सावलीतच लपटून ठेवायचं आपण झाडाखाली. अतुल काय काम झालं का नाही, नारळाच्या झाडाखाली ठेवायचं. तर कट झालेलं आहे जाग्याला, पण कसं आहे लगेच टाकता येत नाही आपल्याला. कसं होतं आहे, एवढी चांगली पाईप टाकायची आणि मग आणि दुसरी होणार नाही असं कशावरनं, दुसरी पण तशी होत्या. पाईपचं कसं असतं, लाईफ कमी असते, फक्त जपलं चांगलं तर जरा थोडी आपल्याला साथ देतं थोडे दिवस. आणि तरी पट्टी लावून घेतोय आणि मी तुम्हाला दाखवते आता पालक किती काढल्या. पालक आता हे बघा, करडा पण त्या दिवशी काकांनी घेऊन गेलं, आता जरा फुटलाय, पण ही आज नेणार नाही करडा, करड्याची भाजी. पालक तुम्हाला दाखवते. वांगी पण काढली भरपूर, हे बघा तिथं दिसत असतील झाडाखाली तुळशीच्या, हे बघा एवढे काढले वांगी. आणि परवा दिवशीच अजयचं मित्र आलं होतं ना, तेव्हा पण त्याला दिलती, तर एवढीच काढली होती त्यानं पण. आता हे बघा अजून एवढी लाईन राहिल्या, हे काढायचं चाललं. हे बघा किती काढल्या पालक, 2-3 पेंड्याचे पालक असे चांगले चांगले निवडूनच घेतले पानं. आणि आता एवढी एक लाईन राहिली ना, एवढी काढते. एवढी वांगी निघाली, एवढी पालक निघाल्या. तर ह्या पिशवीला तुम्ही म्हणत असाल घाण आहे, पण ही माती लागलेली आहे पिशवी. आणि आता ते रंग लावताना काकांनी सामान भरून ठेवले ना, तर कॅरी बॅग सगळ्या एका जायला कुठेतरी गोळा करून ठेवल्यात, मला घावल्या नाहीत. तर आता आम्ही कुत्र्यासाठी बिस्किटचा पुडा आणला ना, तर ही पिशवी होती चांगली कॅरी बॅग, आणि ही आपली मातीची आहे. तर ही नंतर आपल्याला वांगी घरात गेल्यावर धुवून घेता येते वांगी पालक. तर चला हे
बघा तुम्हाला दाखवतो, ही पाईप फुटली होती ना, तर हे बघा ही वॉटरप्रूफ टेप मी ऑनलाईन ऑर्डर केला होता, तर ते आता चिटकवा लागलो मी. आता ही 2 पॉईंट होते हे चिटकवले, तर अजून इथे एक पॉईंट आहे, हे रबर मारला होता ते एक चिटकवतो आणि मग पाणी चालू करायचं आहे.
ते एक चिटकव, हां ते एक चिटकव. हां
गाईज बघा इकडं पण वांग्याची रोपं लावलेली लॉनच्या मागे, तर ह्याला वांगी बघा किती छान लागलेले आहेत, एकदम फ्रेश आणि किती मोठे झालेत बघा.
टवटवीत गेल्या वारीने बी एक काढून नेलतो आणि चांगला आलतो.
असंच बघा किती भारी आल्यात.
हां मोठ्याच्या मोठं.
त्या झाडांना अशी आलीच नाहीत का कुणास ठाऊक त्याला काय.
आणि झाडं पण चांगली आल्यात. काय झाडं पण अशी टवटवीत आल्यात, तिथं जरा रोगट झाल्यात, पण हे झाडं का नाही एकदम मस्त आले.
हां एकदम भारी आल्यात बघा
आणि वांगी पण अशीच लागू राहिले त्याला. हे बघ अतुल, इथं घुस आहे का काय सगळं पोखरलं.
हां घुसच घुसच पोखरायला बघायला लागले.
हां हां बघ की.
होय बघा किती भारी लागलं गाईज. ह्या पानांवरूनच ओळखू शकतो आपण झाडांची ग्रोथ किती चांगली आहे.
हां, निरोगी आहेत का नाही झाडं?
गाईज बघा पहिला मुळा निघालेला आहे शेतातला आपल्या, छोटाच आहे पण छान झालाय बघा.
<laughs> छान आहे बरं. बघ की झाड आहे किती झाड आहे, असंच पाहिजे.
वाढ बघा किती चांगली झाली, फ्रेश एकदम.
लई लई मोठा असल्यावर आपल्याला खाता म्हणजे खाऊ वाटत नाही.
हे बघा हे बी लावलेली अशी मुळ्याची पप्पांनी, तेवढेच आलेत बघा.
हां, ते चांगले आलेत तेवढे आणि जात चांगले ना मुळ्याचे, चांगले.
होय
इकडं बघा तर तिथे एक मोठं पान कशाचं तर दिसलं.
त्या दिवशी मी एवढीच पालक काढली होती बघ.
हां,
ही बी चांगलं आहे बघ, ही पालक चांगली आहे.
मस्त आहे ना. ही बी आता इथंच उभं राहायचं आणि इथंच दरवर्षी पडतंय काय.
हां हां
मेथी पण चांगली आहे, फुट्टीची आहे, फुट्टीची आहे.
मेथी आली नाही ग, पण एवढी आली नाही पण.
नाही पण फुट्टीची आहे मेथी बघ की.
पानं पानं हार्वेस्ट केलेल्याचा फायदा असते बघ, उपडून घेतलं तर.
हां, नाही उपडायचं नाही पालक, ती कसं विकायला उपडून घेतात, पण घरात लावलेली असली ना तर अशी पानं काढूनच घ्यायचं.
हां
म्हणजे ते आपल्याला पालकचे 2-3 वेळा 4 वेळा पालक येईल.
गहू पण आता पिवळं पडायला लागली बघ हळूहळू खालनं.
अरे हे बघा, पाईपला जोडलं होतं अतुल ना, पण ते काय व्हायला लागलं, प्रेशर पाण्याचं असल्यामुळे तिकडचं कॉक चालू केलं ना अतुल, मग निघत नाही काय. पण फवारा मारायला आपल्याला फोर्सच पाणी पाहिजे है ना. हां, तर मी बघा तुम्हाला सांगते, तिकडं जाऊन आत्ता हे जे वेल आहेत ना आपली मांडव आहे तिथं वेल लावले भोपळ्याचं दोडक्याचं आलं आहे तिथं, पण काय व्हायला लागले तुम्हाला सांगते, खाली पडायला लागली होती. मग ते आत्ता व्यवस्थित जरा बांधून आली त्याला. आणि तिथं थोडी पालक होती आणि इथं एक मुळा होता आणि हे बघा इथं थोडीशी मेथीची भाजी आली होती. तर ती कसं होतं आहे, मी अशीच ठेवली ना जरा मोठी होते म्हटलं ना तर ते काय होऊन जाते, फुलाला येते आणि फुलाला आल्यानंतर काड्या निबार झाल्या ना मग ती भाजी खाऊ वाटत नाही. काड्या निबार नाही झाल्या पाहिजे. मग म्हणून म्हणलं कवळी कवळी आहे तोपर्यंतच काढूया. आणि इथं मिरचीची लावलेली आहे ती थोडी लागू झालेत बघा, पण अजून काही जास्त एवढी मोठी दिसत नाहीत, छोटी छोटीच दिसू राहिल्यात. आणि मला वाटते मधली मधली वाळली का काय अजून काय नक्की जरा चांगले फुटून आल्याशिवाय आणि ती गहू काढल्याशिवाय दिसणार नाही आहे. गहू काढल्यानंतर जरा दिसेल बघा, उपटून येतील. इथं मध्ये एक लाईन आहे, दोन लाईनी, आणि इथं हे बघा कांद्याची लाईन आहे. आला तर हे आता कोबीची पण लावल्यात. ते जमिनीत असल्यावर काय होतं आहे, आपलं रासायनिक खत टाकायच लागतोय, नाहीतर मग जी जमिनीतले आजूबाजूचे कीटक असतात ना त्या त्याच्यावर अटॅक करतात फळभाज्यांवर, आपल्या कोबी फ्लावर. आता बघूया आलं तर ठीक आहे, नाही तर मग मी टेरेसवर अशाच बिया अशीच रोपं नेऊन ना टेरेसवर लावणार. टेरेसवर माझे ग्रोबॅग आहेत, तिथं लावलं, तिथल्या तिथं आपलं खाल्लं आणि इथं आपलं असंच पीक घ्यायचं मोठं, आपलं गहू आणि हरभरा. बघूया आता पुढच्या बारीनं काय घ्यायचं, कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. म्हणजे थोडी थोडी माहिती समजून घ्यायची. आता आपल्याला थोडासा तरी अनुभव आला एक, समजलं आहे म्हणजे. तर बघूया आता काय काय होते.
पाईपनं जरा घोळ केला नाही तर आता इकडं पण पाणी फुल झालं असतं आल्यापासनं, आणि मग तिकडं पाणी फोर्स करून मारता आलं असतं. आता ऊन आहे ना, उन्हामुळं काय होतंय, पाणी लागतंय झाडांना सगळ्या, नाही तर तापल्यामुळं जमीन मग चिरते ते, आणि मग चिरल्यामुळं त्यांच्या मुळात तापल्या की झाडं वाळून जातात. तर बघूया आता काय काय होते. तुळशी रोपं एवढे आल्यात ना, त्या दिवशी पोरांना खोकला यायला लागला होता, तर खोकला यायला लागल्यावर मग इथनंच पोरांनी पानं घेऊन घेतली. हिरवी एकदम काळी तुळस आहे छान, आपली कृष्ण तुळस असते ना, ती तुळस आलेली आहे. तिथं 5-6 झाडं आहेत, तर आम्ही ती काढत नाही, म्हणजे इथं पण आपल्याला चहात वापरता येते आणि तिकडे गेल्यावर पण तिथं नसली तर इथली पानं घेऊन जाता येते कवळी कवळी काढा करायला. तर भाजी काढून झालं आणि सगळीकडं भाजी काढून वेलं कुठं अशी वाकडी तिकडे पडली होती बांधून झालं. आणि आता अतुलचं चाललंय कुठले कुठले फुलाचे झाडं वाळले राहिलेले आहेत, तिथं पाणी नाही पोचत, त्या झाडांना पाणी घालायला लागलं आहे. आणि तिथं पाणी घालून झाल्यानंतर बघा आता इकडं जाणार आहे. हे बघा इकडं केळे झाड आहेत ना आपली, त्या कडेला छान आलं आहे, पण इकडं कोपऱ्याला का नाही त्याला पाणी जास्त मिळत नाही, तेव्हा आता तिकडं जाणार आहे. इथं फुलांचे झाडं झालं की मग तिकडं जाणार. आणि माझं अतुलचं हे झालं का नाही काम, केळ्यातला पाणी मारून आणि फुलांच्या झाडांना, मग मी तिकडं जाणार. तिकडचे माझे जे भाज्यांचा जे तिकडचा परिसर आहे ती सगळा माझ्याकडं असतो आहे. तर भाज्यांचं हे तर वाळलं आहे सगळं, वांग्याची रोपं आहे, त्याच्याखाली पण माती जरा वाळल्यासारखी झाल्या. आणि शेपूची भाजी, पालकची भाजी, तर सगळ्यांना मला तिकडच्या साईडचं मी पाणी मारणार आहे. अतुल या आता, जा ना आता असं तसं असं इथं कॉक करून घेतलं आहे आम्ही. कसं आपलं इथल्या इथं आपल्या फुलांच्या झाडांनाही पाणी, इकडं जर गव्हाला असं पाईपनं चालू असलं ना, ठिबकसारखं आहे ते, त्याला चालू असलं तर इकडं आपल्याला आधीमध्ये बाल्टीने घेऊन आपल्याला बाकीच्या झाडांना, वेलांना, छोटी छोटी झाडं आहेत, पेरूचं झाड लावलेलं. अतुल पेरूचं झाड कशाने वाळायला लागले रे? हाय हां, दोन दोन घाल, तिकडच्या तुळशीला बी घाल, चांगलं वाटतंय जरा झाडं हिरवीगार. आणि तुळस किती छान दिसते बघ, एवढ्या शेताच्या ह्याच्यात का नाही 5-6 झाडं आहेत, ती मस्त दिसतात, शोभा वाढवतात. हां दोन मार बास होते. आणि तिकडं जा केळाच्या इकडं. अतुल तर चाललंय. हां
ही बघ.
और काय, अरे बापरे, बघा छान छान आपल्या शेतातला दोडका.
तोडू काय?
थांब की, होय बघा मी आत्ताच इथं ही बघा ही वेल असं सगळं वर बांधलं.
लपून बसलाय बघ.
हां किती मस्त झालंय. ही सगळ्यात पहिला आहे बघा तुला दोडका. आणि ही देशी आहे. हां ही देशी बी लावलो तुम्ही, आणि मला वाटलं आलंय का नाही, वाळून गेलं. पप्पा म्हणले होते ना दोडका चांगला हे नाही वाळायला लागलं. हे बघा मध्ये मध्ये एक दोन एक दोन वाळल्यात ना, तर ती मी नाराज झाली, पण म्हणलं बघूया कधी येतील त्यावेळेला आपल्याला.
हे बघ, देशी आहे का?
तर हे बघा हां ही देशी आहे. जरा अतुल जरा ही जरा, तर आणि ही वेल बघा, ही असं खाली पडलं होतं ना, तर सगळं वर बांधलं. हे बघा, इथं पण भोपळा लागला आहे बघा, छोटं छोटं भोपळं लागायला लागल्यात. आणि इथं 5-6 भोपळं लागल्यात. आता हे मोठे झाले ना, तुम्हाला दाखवेल मी. तर तुम्हाला आता हे बघा. आणि मला असं वाटलं होतं एवढं असं छान दोडका येईल अतुल, खरंच की बघ. आणि आहे का गवतात?
मी ह्या साईडनं बघितलं.
ही पहिला आहे बघ, सगळ्यात पहिला. हे बघ, ही शेंड जे आलेत ना अतुल, ह्याला जरा रस्सी बांधूया. भोपळा असा झाडाकडे इकडे चाललाय ना.
नाही, ती जरा वाढू दे मग इकडं बांध.
हां हां चालतंय, असंच बांधायचं आणि असं आडवं टाकायचं बघ.
ही का वाढले माहिती आहे एवढं सांग?
हां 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 हां,
शेंडा काय कट केलता दोन्हीचा, म्हणून एवढी ग्रोथ झाली.
बरं झालं, असं चांगली गोष्ट आहे. पण मला भीती वाटते ना, म्हणून मी अतुलला म्हणत असते नको अतुल राहू दे, येऊ दे.
हे बघ,
<laughs> मला असं वाटतं, मला लई इच्छा होती पावसाळ्यात, म्हणजे जूनमध्ये मी मांडव केलं होतं, मेमध्ये, आणि जूनमध्ये रोपं बिया लावल्या पण होत्या, पण आल्याच नाही त्या, मग नाराज झालते. मग आता म्हणलं लावून तर बघूया, थंडीच्या दिवसात वेलं छान येतात आणि भोपळं दोडका हे पण छान येतात. तर म्हणलं चला बघूया म्हणलं, तर आलं आहे. आणि भोपळे लागल्यानंतर तुम्हाला दाखवेल. आता दोडका तर बघितला तुम्ही, घरचे आपल्याला दोडके पण आणि भोपळे पण मिळतील आपल्याला खायला. आणि वांगी, टमाटर हे सगळं चालूच आहे. मस्त आहे बघा अतुल. मी आत्ता गेली, पण माझं मी जास्त ध्यान कशावर दिलं सांग?
तुला कसं काय दिसलं ना?
नाही, माझं जास्त ध्यान कशावर होतं सांग का? ही जे भोपळ्याची जी शेंड पडल्यात ना, ही सगळी खाली, ती ह्या साईडला सगळी वाकली होती. काय इथं आता छोटे आहेत अजून बांधा येत नाही, पण ह्या साईडची वाकली होती ना, तर मी सगळे अशी वर केली इकडची. आणि माझं जास्त ध्यान कशावर होतं, पालक वाळून जाईल म्हटलं, पालक घेऊन जाऊया. आणि मेथी पण काढली, मुळा काढला.
हरभरा किती आला बघ.
मस्त आलाय हो, छान आलाय. वेल बांधूस तर मला काय माझ्या इकडं मी नजर ठेवली नाही, म्हणजे नजर माझी गेलीच नाही इकडं दोडक्याच्या वेलाकडं. आणि अतुलने एकदम बघितलं तर अतुलला दिसला आणि अतुलने मला सरप्राईज दिलं हे बघा. <laughs> मला म्हणलं मम्मी इकडं बघ काय. मी एकदम बघितलं, मला इतकं म्हणजे कौतुक वाटलं की चला हे वेलाला मला असं म्हणजे मांडव करून आणि त्या मांडवावर वेल चढून त्यावर अशी दोडके भोपळे लागलेले बघायची होती ना, तर त्यामुळे मला जरा म्हणजे आणि जरा मनाला खुशी वाटली आणि छान वाटलं. लावल्यासारखं मला असं मांडव लय आवडतो असं लावून.
आता पुढच्या आठवड्यात भोपळा पण मिळते आपल्याला.
हां, आणि मांडव लावून अशी मांडवाला अशी लटकलेली दिसली की नाही भोपळा दोडका, लय छान वाटतंय.
हो.
तर बघा गाईस, हे बघा कसा आंघोळ करून झालाय बघा अतुल आमचा. सगळीकडं तिकडं त्या साईडला झाडं आहेत ना आपले बांधावर, तिथं पाणी पोचत नाही. मग आम्ही काय केलं, ठिबकचं आहे ना, ते 3-4 पायपा बंद करून एकच ज्या ज्या साईडला मारायचं आहे त्या साईडला पाईप चालू करून बाकीच्या सगळ्या पायपा बंद करून मग अतुल मारत होता तिकडं पाणी, सगळ्या पाणी तिकडं वळीनं सगळीकडं झालं. आता पाणी फुल झालं बांधावर. हां, पण अतुल पण भिजून फुल झाला, <laughs> चिंब पण झालं आणि फुल. गार गार लागते उन्हात उभा राहत. जा जा की तिकडं आपल्या ह्याच्यावर वेलाकडं. आणि ज्या पप्पा चप्पल घालणं तिकडं लागतं त्यांना आल्यावर. आता आज आले की उद्या जाते ते. आज काका गेल्यात गावाला.
जरा काम होतं म्हणून गावाकडं. आणि आमचं कसं झालं ना, म्हणलं मी लई दिवस झाला आले नव्हते म्हणून आले. तर बघा कसा या तुला जा उन्हात बस जा, थांब जा. हां तेच की फुलं गळतात जादा पाणी झालं की. हां कुठल्या पण झाडांना जास्त पाणी झालं की फुलं गळतात. आणि ज्या पिकाला पाणी कमी लागतंय त्या पिकाला पाण्याचं म्हणजे कमीच दिलेलं चांगलं. जास्त दिलं ना आणि मग पीक चांगलं नाही आलं तर मग आपल्याला पण पण कसं आहे माहिती आहे का, मला पण कमेंटमध्ये आलं आहे की गहू चांगला भरला नाही. हा चांगला आला बघ मस्त, ती ती गुप्पा एकदम छान दिसायला लागला दाट. तिकडं बघ त्या साईडला, त्या त्या साईडला तिकडं तिकडं आपल्या गुलाबी फुलाच्या तिथं बघ कडाला बांधावर ती पण चांगला आले बघ. हां वर, हां तिथं बघ किती मोठा आले ती. एकच असा गुप्पा मोठा लाट दिसू राहिलाय. गुलाबी कळी आल्या चांगली. आणि म्हणलं की एक जणांनी की काकू गहू एवढा म्हणावा असा आला नाही, पण मी म्हणते काय, एवढ्या दिवस पडीक पडलो होतं शेत आणि आम्ही लावल्यामुळं एकदम छान आले. आम्हाला तर छान वाटतंय. आता आम्ही कसं नामध्ये जमा धरूनच आपण पेरणी केलेलं आहे की आपल्याला नाही आलं तर चालतंय, पण आपल्याला अनुभव येतोय. आणि सगळ्यांना जर शिकायचं असलं, पहिल्यांदा जर शेती करायची असलं ना, तर आपण केल्याशिवाय, जसं म्हण आहे का नाही, पाण्यात पडल्याशिवाय पवायला येत नाही, तसं आपण शेतीत पण उतरल्याशिवाय आपल्या शेतीत कसं आहे काय आहे, आपण जर पेरलंच नाही, पडीक आहे नको पेरायला, येणार नाही येणार नाही म्हटलं तर आपल्याला प्रयत्न केला नाही तर आपल्याला शिकायला मिळणार नाही. आणि शिकायला नाही मिळालं तर आपल्याला अनुभव येणार नाही की नक्की काय चुकतंय, की नक्की काय झालं आहे शेतीत, काय म्हणजे मातीत काय कमी आहे, या आपल्याला पिकाला आपल्याला काय काय घालायला लागतं, हे आपल्याला जर जाणकारी चांगली नसली ना तरी पण पीक कमी येतं. तर महत्त्वाचं काय आहे, आम्हाला अनुभव घ्यायचा होता आणि पीक आपल्याला गहू कमी आलं तरी चालतं आहे, पण आम्हाला अनुभवासाठी आम्ही पीक आम्ही लावत जाणार. दरवर्षी आम्ही जसं येईल ना आपल्याला तसं आम्ही पीक काढत राहू. थोडं येऊ दे, आपल्याला 10 किलोच्या जाग्याला 5 किलो येऊ दे, पण प्रयत्न करत राहायचं. म्हणजे कसं अनुभवासाठी. आणि अनुभव कसा येणार आहे, आम्हाला आला तर आपण मुलांना देऊ ना. जर आईवडिलांनाच अनुभव नाही आला तर आपण मुलांना काय शिकवणार आहे? त्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहणार. कसं आज अतुलाजे आहेत, उद्या सिया विहान आहेत, तर आमच्यामुळं ह्या मुलांना अतुलाजेला शिकायला मिळते ना. अतुलाजे शिकतात, सगळं घेतात, सगळ्या गोष्टी करतात आणि त्यांना सगळ्या कामाची मी सवय लावलेली आहे. घरातलं असू दे, बाहेरचं असू दे, ऑलराऊंडर आहेत अतुलाजे. त्यामुळं आम्हाला तिघं पण माझे ऑलराऊंडर आहेत. तसं तर आमच्या घरात सगळ्यांनाच ऑलराऊंडर बनवायचं आहे मला. माझा प्रयत्न असते की सगळे जे आपले 8 मेंबर आहेत घरातले, त्यांना सगळ्यांना अनुभव सगळ्या गोष्टींचा पाहिजे. कमी असू द्या, जास्त असू द्या, कसं राहायचं, कसं करायचं, कसं करून दावायचं, किती कष्ट करायला लागू द्या, कष्टाला दम म्हणजे हारायचं नाही, पण करून शिकायचं.
असं माझं म्हणणं असतंय. तिकडचं पण सगळं अतुलनं केलं, मी फक्त भाज्या काढल्या आणि ठेवल्या सगळ्या भाज्या काढून, कारण की घरातलंही माझी धावपळ झाली ती. भाज्या काढून मी बसली, अतुलनं मागचं सगळं पाणी हे केलं, मारून घेतलं सगळ्या झाडांना. आणि आता आपल्या गार्डनमध्ये चालू आहे. अतुल, अननस सॅलड चांगलं तरी केले, बघूया आलं तर ठीकच आहे. आल्यानंतर आपल्याला आणि जरा कळी. आणि ह्याला रे इथं मोगऱ्याला आणि ती हे बघ इथं मोगऱ्याला, हां नारळ आणि मोगऱ्याला, नारळाची पानं जरा वाळायला लागलेत बघ, काय झाले काय माहिती ना. तर गाईज बघा आता किती मस्त दिसायला आलं. ह्याला आपण आधी पुट्टी केलेली होती है ना अतुल, पुट्टी केलेली होती, हां कलर तेवढा मार,
हा, पुट्टी करून फक्त कलर मारला नव्हता, आता परत पॉलिश करून कलर मारला. आम्ही व्हाईट फ्रेश व्हाईटच ठेवलाय कलर, आणि बाहेर तेवढा कलर केलाय.
हां आपल्याला व्हाईटच आवडतोय जास्त.
हा, इथं फ्रेश ठेवलाय,
हां किती छान वाटतंय फ्रेश कलर.
चिऱ्या ते सगळ्या भरल्या.
हां आणि हे बघा कसं मस्त एकदम प्रसन्न वाटायला लागलं सगळीकडे, एकदम ऑल क्लिअर केलं. आता रंगाचं काम म्हणजे क्लिअरच करून टाकलं आम्ही सगळं. आता हे बघा इथं हॉलमध्ये पण छान झालं, मस्त झालं हा, एकदम मस्त झालं. हे बघा आणि सगळे अजून मोकळा आहे म्हणजे कसं आम्ही जास्त पसारा केला नाही इथं. आपलं शेतात कसं कधी तर आपलं तेवढं 2 दिवस यायचं राहायला आणि तेवढंच आपलं मैदान पाहिजे आम्हाला असं आराम करायला आहे. तसं तर बाहेर पण तसं केलेलंच आहे सगळं, जिथल्या तिथं गार्डन बनवलेलं आहे. त्यामुळे आता काय. आणि बाहेरचा रंग तुम्हाला दाखवते आता, ही बाहेरचा रंग, हे बाहेरचा रंग पण बघा किती छान आहे. खालनं धावते जरा, खाली उतरून धावते असं ना. तर बघा किती छान कलर झाला आहे. आणि हे आम्ही बघितला ते मला कलर आवडलाच आणि म्हणलं शेतात आपल्याला असाच पाहिजे कलर. आणि आत ना आम्ही व्हाईट ठेवलेला आहे, त्यामुळं कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आतला सगळा कलर व्हाईट ठेवलेला म्हणजे चांगला वाटतंय आणि बाहेर असाच कलर पाहिजे. हे बघा हे काढून दाखव.
गाईज बघा आता द्राक्षे इथं चालू होते तोडणी, तर आम्ही बागेतून आता द्राक्षे घेतल्यात घरी खायला.
ताजी ताजी बागेतूनच द्राक्षे घेतल्यात. हे बघा.
हे बघा 2 किलो घेतलेले आहेत.
आणि पूर्ण काळ पडून थांबलं, पूर्ण काळ पडून थांबाय म्हणलं की ते परत मऊ पडतंय.
हा होय बरोबर आहे.
हा जरा,
त्याला कोण विचारत नाही.
हा नाही
हा
त्याला ते काय आहे, कुठलं तरी औषध असतंय तिसऱ्याला असं काय करायचं,
चांगला चांगलं दिसलं म्हणलं काळे घेऊया. हा हा हा
हा
ते तेवढं झाडापुरतं मारा लागतं या,
हा
हा त्या झाडापुरतं काळ पडते.
ते का लवकर काळ होतं ते.
हा
ते एवढं झाडासाठी कोण करते तसलं?
मग हे आता कसं आहे?
हा तेवढं कोण.
नाहीच की ना. मग आम्हाला तसंच पाहिजे होतं, आपल्याला गरजेचं काय पाहिजे.
ते आता काल परवा एकाने सांगितले,
हा.
हम्म.
ते काळ्या द्राक्षाला इस्रायल मारा लागते म्हणून साध्या पंपानं, म्हणजे तेवढे ते ज्या लाल आहे ते
हम्म. हा,
मग आता हे साध्या पाण्याने धुतलं चालतंय ना?
लवकर चालते चालते, काय नाही.
हे लहान बाळ आहे ते घरात खाणारे,
आणि आता ह्या बागाला औषध मारून महिना झाला. कसं असते, ठराविक ही दिवस झालं, 4 महिने झाले की औषध बंद करायला लागते.
छोटी बाळ आहे ती हो.
बंद करायला.
औषध मारायला नाही, फक्त खतं सोडायचे.
हा हा
हम्म.
म्हणजे माल कडक राहण्यासाठी खतं सोडायची, औषध काय नसतंय.
हा, पाण्यातनं,
हा,
हां, ते बघ म्हणणं.
पाण्यातनं तेच की पाण्यातनं सोडायचं आपलं
ड्रिपनं खालनं
हां हां, वर मारायला नाही.
खालनं, पण वर मारायचं नाही. हा, का की घरात आपण सगळे खाणार म्हणल्यावर औषध वरचं मारलेलं
नाही नाही नाही, काय काय तरी बी तुम्हाला पाण्यात काढणार तर काढा, काय
धुवून घ्यायचं का पाण्यातनं काढून घ्यायचं.
पाण्यातनं काढणार,
हां.
हां काढा काय.
पण तरी म्हणजे असं विचारलेलं कसं ना.